तर आज आहे मकर संक्रांत आणि आम्ही चाललेलो आहे मंदिरात. देवा घरात देवाला पण ओसलेलं आहे. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
कुठं चालली मम्मी?
मंदिरात चालले आता. तिळगुळ घे, तिळगुळ घे, गोड गोड बोल. तर आता चालू इथं मंदिरात. आणि ते खाली गेले. चले जाऊ का? Bye bye.
बाबू इकडे.
अजून कुठं या बाया कुठं काय आम्हाला फोन करणार झाल्या, जाऊन तरी यावं. काय फोन फाटक ताई हो नाही आलेले का हो? का अरे काय झालं त्याला? म्हणजे तुमच्या लोकांची वाट बघत बसून काय होतं, ह्या ताईवर काय काय सांगायला लागलेल्या, आमच्या लक्षातच नाही काय.
ए, मागे काय करते तुम्हाला पिढ्यांची घातलेलं?
बाई मग म्हणजे
त्यांनी व्हिडिओ पुन्हा खर्च घेतली ती विचारायला का?
परत तुमचं आलं बघा. तिळगुळ घ्या, पेळा गुळासारखं राहा, गोड गोड बोला.
तुम्ही पण तुम्ही पण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पेळा गुळासारखं राहा. बोलायला लागले. तिळगुळ घ्या, पेळा गुळासारखं राहा आणि गोड गोड बोला. चला.
लवकर वर माय व्हा.
म्हणजे काय?
नवऱ्याची आई व्हा. सून लवकर येऊ द्या मला आता. सून लवकर ये.
नंतर अजून नंतर दररोज राहील आता आम्हाला प्रोग्राम मध्ये रोज.
चला सगळं पडलं असतं ना खाली. हाय का असं पडायचं खाली? तिळगुळ ठेवायचं राहिलं नाही.
तर आत्ताच मंदिरातून आलेली आहे आणि रोशननी खिचडी बनवली
शेंगदाणे जाळून टाकलेत.
<laughs> आणि शेंगदाणे जाळून टाकले. का रे शेंगदाणे जाळले एवढे?
पिक्चर पाहतोय तो, लक्ष आहे का त्याचं?
तर चला आज उपवास आहे त्याच्यामुळे आता खिचडी खायला सोमवार आहे आज. तर आहे ना आज आहे सोमवार आणि त्याच्यामुळं काय आता खिचडीच खायचे. पुरणपोळी संध्याकाळीच करणार आहे, आता काय केलेले नाहीयेत.
पोळ्या नको,
मग काय खायचं?
पुरी भाजी बनव.
तर पुरणपोळी करायची होती पण यांना पुरी भाजी खायची. पाहू आता संध्याकाळी त्यातून आपण, कारण त्याला पोळ्या आवडतात, एकाला पोळ्या एकाला पुऱ्या.
त्यातून पण आता पुण्याला राहून राहून पोळ्याच खाल्ल्यात, आता बाजूला पोळ्या.
तर चला आता आम्ही खिचडी खातो गरम गरम. आणि पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Indian Army Day.
Happy Indian Army Day. तर आता खिचडी खाऊन घेतो आणि रोशननी कशी खिचडी बनवली ना ते दाखवते तुम्हाला. दही नाही अगं, लिंबू आहे बघ. आज काल आजीने लिंबू आणलं, एक लिंबू आण.
कुठे ठेवलं?
हा खाली बघ.
खाली बास्केटमध्ये.
काल आई आली होती ना तर तिने लिंब वगैरे आणली होती. आत्यांनी ना सगळा वौसा पाठवून दिला होता. आईने पण काय काय आणलं होतं, पण आत्यांनी ना सगळा वौसा केलेला होता ना, मग तो वौसा पण दिला होता. मला काही इथं काय घ्यायचं हे नाही लागलं मग, कारण घरून पाठवून दिला होता. तशी संक्रांत मी घरीच करीत असते, पण ह्या वेळेला नाही गेले घरी कारण आजारी होते. आता तर पुढं काल परवापासून बरं वाटायला लागले, अजून आवाज पण व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे नाही गेलो घरी. नाही तर मग संक्रांतीला मी गावालाच जात असते. गेल्या वर्षी तर एवढं मिस केलं होतं ना मी गावाला, म्हणजे कारण आंबाल्याला होते ना, असं वाटत होतं की गावाला पाहिजे होते संक्रांतीला, कारण तिथं कोणीच नव्हतं व्यवसायाला. एक ताई होत्या, सुप्रिया ताई होत्या.
तुला आठवतंय तू मकर संक्रांतीच्या दिवशीच आजारी पडली होती?
हा तेव्हा पण गेल्या वर्षी मी संक्रांतीच्या दिवशी आजारी पडले होते.
पिक्चर पाहायला गेलतो,
पिक्चर पाहून, हा पिक्चर पाहून आल्यानंतर आजारी पडले होते ना.
स्वेटर काय नाही घातलं, तशीच डायरेक्ट मग.
नाही स्वेटर होतं की
हा आम्ही आणलं होतं पप्पांनी आणि हा आणि टोपी नव्हती घातली.
गेल्या वर्षी मी खाण्याची साडी घातली. हा टोपी नव्हती घातली. सुप्रिया ताई आणि मी ना तिथं मंदिरात दोघींनी ओवसलं आणि मग सुप्रिया ताई घरी गेल्या आणि आम्ही पिक्चर पाहायला गेलो.
तर सुप्रियाताईंची ही आठवण राहिलेली आहे. तर चला आता पटकन खिचडी खाऊन घेतो आणि थोडा आराम करतो. आणि जो जाताना जो पसारा करून गेलोय ना तो आता व्यवस्थित करायला लागेल, कारण आहे ना जाता जाता एवढा पसारा होतोय. <laughs> म्हणजे आम्ही जात होतो ना रस्त्याने, पाटील ताईंच्या डोक्यात सुद्धा तेच म्हणलं मी अख्खी कपाट खाली घेतलेले आज. <laughs> येताना म्हणले आता मला परत ती कपाटातल्या साड्या दिसायला लागल्या, त्यांनी सगळ्या साड्या खाली पडल्या होत्या. <laughs> ही साडी घालू का ती साडी घालू. बटाटे उकडून घातले
हम्म.
कापून घाल म्हणले होते ना.
मला असं आवडतं.
तर चला आता मस्तपैकी खिचडी खाऊन घेतो आम्ही. बाय.